नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
आगामी महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. याच अनुषंगाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून अहिल्यानगर दक्षिण जिल्हा मतदारसंघात चार डिसेंबर रोजी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. वार्ड क्रमांक दहा मधून हिंदू धर्मरक्षक माजी आमदार स्वर्गीय अनिल भैय्या राठोड यांचे कट्टर एकनिष्ठ शिवसैनिक शीतल भिंगारदिवे, सर्वसाधारण महिला ब आणि क तसेच सर्वसाधारण पुरुष ड मृणाल उर्फ मुन्ना भिंगारदिवे यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत नगरसेवक पदाच्या उमेदवारीसाठी मुलाखत दिली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे दक्षिण जिल्हाप्रमुख राजेंद्र दळवी आणि महानगर प्रमुख किरण काळे यांच्या वतीनं कोहिनूर मंगल कार्यालय येथे इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती पार पडल्या. वार्ड क्रमांक दहा मधून मृणाल उर्फ मुन्ना भिंगारदिवे आणि शीतल भिंगारदिवे यांनी उमेदवारीसाठी मुलाखत दिली. मुलाखती दरम्यान मुन्ना भिंगारदिवे यांनी गेल्या अनेक वर्षांपासून प्रभागात केलेल्या कामांचा लेखाजोखा मांडला. त्यांनी स्पष्ट केलं आहे की हिंदू धर्मरक्षक शिवसेना उपनेते स्वर्गीय अनिल भैय्या राठोड यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी प्रभागात सातत्याने आंदोलने, उपोषणे आणि विविध सामाजिक उपक्रम राबविले आहेत. आम्ही अनेक वर्षांपासून रस्त्यावर उतरून काम करणारे आणि पक्षाशी एकनिष्ठ असलेले कार्यकर्ते आहोत. पक्षाने आमच्या कामाचा आणि एकनिष्ठतेचा विचार करून आम्हाला उमेदवारी द्यावी, अशी मागणी भिंगारदिवे यांनी केली. यावेळी त्यांनी प्रभागातील नागरिकांची मोठी गर्दी जमवून आपली ताकद पक्ष नेतृत्वापुढे दाखवली. प्रभागातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती हेच त्यांच्या जनसंपर्काचं प्रतीक होते.
जय महाराष्ट्र. मी मृणाल विलास भिंगारदिवे व माझी मिसेस शीतल मृणाल भिंगारदिवे, सर्वसाधारण महिला ब आणि क मधून मी माझ्या पत्नीस पक्षाला उमेदवारी मागितली आणि सर्वसाधारण पुरुष ड मधून मी स्वतःसाठी पक्षाला उमेदवारी मागितलेली आहे. गेल्या बावीस वर्षापासून हिंदू धर्मरक्षक अनिल भैया राठोड यांच्या तालमीत मी तयार झालेलो एक कट्टर शिवसैनिक म्हणून यावेळेस, मागच्या वेळेस मला पक्षाने डावललं होतं, तरी सुद्धा मी अपक्ष निवडणूक लढवली होती. यावेळेस मला पक्षावर विश्वास आहे की यावेळेस सुद्धा निदान मला पक्ष माझ्या कामाची पावती, बावीस वर्षाच्या कामाची पावती पक्ष मला देईल, याची मी पक्षाकडे अपेक्षा करतो व पक्षश्रेष्ठींना विनंती करतो की यावेळेस तरी मला पक्षाने उमेदवारी देऊन मला प्रभागातील लोकांचा विकास करायची संधी द्यावी. प्रभागामधील असे काही कामं आहेत की जे वंचित घटक आहेत प्रभागातील, साधेतले साधे, समजा लाडकी बहीण योजनेचे काही अ, अ, महिलांना कुठले डॉक्युमेंट्स, कुठले कागदपत्र लागत नाही. आमच्या प्रभागामधील आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहासाठी आम्ही सलग सात वर्ष प्रशासनासोबत भांडत होतो आणि ते आमच्या.
व शहराचे नगरसेवक प्रभागाचे आम्ही ते प्रशासनाला भाग पाडून समाज मंदिर बांधायला लावलं. तसंच डांबरीकरण असेल, भुयारी गटारे योजना असतील, या अशी किरकोळ कारकोळ कामं या प्रभागामध्ये मी करण्याचा प्रयत्न केलाय. प्रयत्नातून, माझ्या प्रयत्नातून व शिवसेनेच्या माध्यमातून अनिल भैया राठोड असताना त्यांनीच त्या मंदिरात, समाज मंदिराचं भूमिपूजन केलं होतं. पण भैया हयात नसताना त्या भूमिपूजनाला भैया येऊ शकले नाही, कारण की भैयांचं निधन झालं होतं. त्यामुळे असे अजून सर्वांगीण विकास या प्रभागाचा जास्तीत जास्त कसा होईल त्यासाठी मला ही निवडणूक लढणं अत्यंत गरजेचं वाटते. म्हणून मी या पक्षाकडं, या हक्काचा पक्ष आहे, घरातला पक्ष आहे, त्यामुळे पक्षाला मी माझ्या प- पत्नीस व माझ्यासाठी उमेदवारीची मागणी केली आहे. म्हणूनच मला पक्ष उमेदवारी देईल याची शाश्वती मला पक्षाकडे आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahilyanagar.